अध्य रामेश्वराची यात्रा आताच या ठिकाणी संपन्न झाले अक्षता सोहळा आणि सगळे रंगले त्याच्यामध्ये तुम्ही अनेक भक्त आहे बाराबंदी घानव इथे आहेत पूजे होती महाराज शामिल आहेत आणि सगळ्या महिला सगळे पुरुष सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी आम्ही

आवाज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत नवीन इन्व्हेस्टिगेशन नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांना येऊ येते तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर आहेत राजीनामा दिला पाहिजे तो पण घेत आहेत एकंदरीत आपल्याला दिसून येत की निगरगट असं सरकार हे झालं मुख्यमंत्र्यांच्या जवळ जे सहकारी जे ते पण सरकार आरोपी करत नाही त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमण मी निषेध करते ज्या पद्धतीत क्रूर पद्धती चार तास त्या माणसाला देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय पूर्ण महाराष्ट्रात चाललंय हे कोणीतरी म्हणाल सुरेश दास म्हणाले की म्हणजे जनावराला जरी असं मारलं तर अंगार शहर आहे तर तो, तो माणसाला मारतायत आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात बीड जिल्हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे आतापर्यंत हे सगळे प्रकरण झापले झाकले गेले आहेत आणि म्हणून या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे